नमस्कार मंडळी, जय खानदेश. तर मंडळी, आम्ही रिक्षा करून चाललो होतो चांगदेव महाराजच्या देवदर्शनासाठी. तर मंडळी, आता आपण पुढे बघूया. मंडळी, हे आहे पुणतांबा गावाचं स्टॉप. तर बघू शकता, मी माझ्या आईवडिलांना सुद्धा घेऊन चाललो आहे चांगदेव महाराजच्या देवदर्शनासाठी. मंडळी, हे बघू शकता तुम्ही, इथं भाजी बाजार वगैरे सर्व गोष्टी मिळतात, फळं, भाजीपाला वगैरे सर्व. हे आहे रेल्वे स्टेशन. आता आम्ही सरळ चाललोय, सरळ जाऊन पुढे फाटक येईल, तुम्ही बघू शकता. हे आलं रेल्वे फाटक. मंडळी, या बाजूने दोन रस्ते लागतात, एक राईटला आणि एक लेफ्टला. तर आपल्याला लेफ्ट साईडनी वळायचं आहे. बघू शकतात माझे आई वडील वगैरे किती खुश आहे. हे आलं देवद, हे आलं मंदिर, बघू शकता तुम्ही. खरंच खूप छान मंदिर आहे. जर पुणतांबा गावामध्ये जर तुम्ही आलेत ना मंडळी, तर एक वेळेस नक्की या आणि बघा. नमस्कार मंडळी, जय खानदेश. मंडळी, आम्ही पुणतांबा गावाच्या पुढे चांगदेव बाबाचं मंदिर आहे असं खूप ऐकलं होतं, तर आज बघून बी घेतलं. तुम्हाला पुढे दाखवतो व्हिडिओ, आता बघू शकता. तर मंडळी, आपण ही एंट्री केली, बघू शकतात पहिले गणपतीची मूर्ती दिसतील. तर हे बघू शकता मंडळी तुम्ही, हे चांगदेव महाराजांची समाधी आणि त्याच्यासमोर ही गोदावरी नदी बघू शकता. खरंच खूप मोठी नदी आहे. मी पण पहिल्यांदा बघितलं मंडळी, खरंच खूप मोठी नदी आहे. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर, त्याच्या आजूबाजूचा एरिया बघा किती सुंदर आणि स्वच्छ आहे.
मंदिर पुढे अजून काम चालू आहे, बघू शकतात मंडळी. माझ्या वडिलांना चालता येत नव्हतं, त्याच्यामुळे मी त्यांना खांद्यावर उचलून सनी घेऊन आलो होतो. हे आहे दुसरं मंदिर. इथे भोलेबाबाची पिंड आहे, तर बघू शकता पुढं. तर बघू शकता मंडळी, ही आहे भोलेबाबांची पिंड, तुम्ही बघू शकतात. हे आजूबाजूचा नजारा आणि मंदिर खरंच हो खूप स्वच्छता आहे इथे. आता आम्ही चाललो होतो मंडळी आमच्या आमच्या हॉस्पिटलला. बघू शकता रिक्षावाले भाऊ पण बघा. तर भेटूया मंडळी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching video.